नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अल्लू अर्जुनच नव्हे तर या कलाकाराने गाजवला पुष्पा 2 सिनेमाचा पहिला रिव्ह्यू समोर. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात मुंबई पोलिसांना मोठं यश, मनी ट्रेल फंडिंगचे मिळाले पुरावे. देवेंद्र फडणवीस यांची भाजपाच्या गटनेतेपदी एकमुखाने निवड, दुपारी सत्ता स्थापनेचा दावा करणार. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार, माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंह बादल यांना जीवे मारण्याचा प्रयत्न. पुण्यात पेट्रोल चोरीच्या संशयावरून मारहाण, तरुणाचा मृत्यू. कोकणात विधानसभेत झालेल्या दारुण पराभवानंतर ठाकरे गटात मोठ्या उलथापालथीची शक्यता. विषबाधेमुळे चिमुकल्या भाऊ बहिणींचा दुर्दैवी अंत, कोल्हापूर जिल्ह्यातील चिमगाव येथील धक्कादायक घटना. मोठी बातमी, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीत भूकंपाचे धक्के, पहाटे पहाटे जमीन हादरले. नवं सरकार येताच 1500 रुपये मिळणाऱ्या लाडक्या बहिणींना झटका, अर्जाची पुन्हा पडताळणी होणार, लवकरच मोठा निर्णय. मुंबई डीआरआयची मोठी कार्यवाही, खासगी बस सेवेतून ड्रग्जची तस्करी करणाऱ्या 5 जणांना अटक. गृहमंत्रीपदाऐवजी भाजपाने एकनाथ शिंदेसमोर 2 पर्याय ठेवले, उपमुख्यमंत्रीपदही घेणार, आज पुन्हा बैठक. ajitpawar दिल्लीत 2 दिवसापासून वेटिंगवर, दादांच्या मागण्या काय, अमित शहांसोबत आज भेट होणार. नवी मुंबईकरांसाठी न्यू इयर गिफ्ट, रेट्रोफिट इतिहास जमा होणार, 2 नव्या लोकल धावणार. पुणेरी पलटणची घरच्या मैदानावर निराशा, यू मुंबाने मिळवला सोपा विजय. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.